नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपला Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये आणि आपण पाहत आहात ओपिनियन पोल. प्रशांत किशोर यांनी तयार केलेला हा ओपिनियन पोल आहे शिरूर मतदारसंघाचा. त्या ठिकाणी कोण बाजी मारणार आहे, कोणता उमेदवार विजयी ठरणार आहे, त्या ठिकाणची लढत होती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या दोन उमेदवारांची. या दोन उमेदवारांमधून कोण विजयी ठरणार आहे, amol kolhe की shivaji adhalrao? तर ह्याच ओपिनियन पोल आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. प्रशांत किशोर यांनी तयार केलेला हा ओपिनियन पोल सोशल मीडियावरती फिरतो आहे आणि या ओपिनियन पोलनुसार शिरूर मतदारसंघामध्ये एनसीपी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे amol kolhe विजयी ठरतील. साडेसात लाखापेक्षा जास्त मतदान त्यांना मिळू शकतं असा हा ओपिनियन पोल सांगतोय. त्याच्यानंतर shivaji adhalrao patil जे आहेत तर साडेचार लाखापेक्षा जास्त मत घेऊ शकतात, परंतु त्यांना पराभव स्वीकारावा लागू शकतो अशा पद्धतीचा हा ओपिनियन पोल सांगतोय. एकूण मतदानापैकी सत्तावन्न टक्के मतदान अमोल कोल्हेंच्या पदरात पडू शकतं आणि shivaji adhalrao patil यांना जवळपास चौतीस टक्के मतदान पडू शकतं, परंतु पराभव त्यांच्या पदरात पडणार आहे अशा पद्धतीचा हा ओपिनियन पोल सांगतोय. हा ओपिनियन पोल महाराष्ट्रभरातल्या प्रत्येक मतदारसंघातला आलेला आहे आणि तुम्ही आतापर्यंत पाहिलं नसेल तर आपल्या चॅनलवरती प्रत्येक मतदारसंघाचा हा ओपिनियन पोल मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिरूर मतदारसंघामध्ये amol kolhe बाजी मारतील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला हे सीट मिळण्याची शक्यता आहे असा ओपिनियन पोल सांगतोय प्रशांत किशोर यांचा. आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे shivaji adhalrao यांना मात्र पराभव स्वीकारावा लागू शकतो अशा पद्धतीचा ओपिनियन पोल आहे. तुम्हाला काय वाटतं नेमकं शिरूर मतदारसंघामध्ये ह्या लढतीत कोण विजयी होऊ शकतं, कुणाला काय मतदान पडू शकतं, तुमचा अंदाज काय नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या लोकप्रिय चॅनल ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. amol kolhe की shivaji adhalrao, कुणाला मिळणार विजय? amol kolhe विजयी होतील की shivaji adhalrao patil? या दोघांमधली ही टक्कर शिरूर मतदारसंघामध्ये सुरू आहे. साडेसात लाखापेक्षा जास्त मतदान अमोल कोल्हेंना मिळू शकतं आणि ते विजयाची सलामी त्या ठिकाणी फिरवतील. विजयाची तुतारी शिरूर मतदारसंघामध्ये सुद्धा फिरण्याची शक्यता आहे.